नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या चॅनेलमध्ये. तर आज मी तुम्हाला पावसाळ्यामध्ये आपल्या घरामध्ये जे चिलटे व माशा येतात व वास येतो तर ते येणार नाही यासाठी मी काही घरगुती असे छान असे उपाय सांगितलेले आहेत. तर चला तर मग आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर चिलटे हे नेहमी खरकट्यावरती जास्त बसतात, तर आपल्या किचनमधील खरकटे जे असते ते पटकन असे डस्टबिनमध्ये टाकायचे व डस्टबिनही खूप दिवस कचरा साठवून ठेवायचा नाही, रोजची रोज पटकन असा टाकायचा म्हणजे त्यावर चिलटे बसत नाहीत. त्यानंतर फरशी पुसताना आपण जे लिक्विड वापरतो त्यामध्ये थोडेसे डेटॉल टाकायचे, डेटॉलमुळे माशाही येत नाहीत व एक छान असा वास येतो. त्यामुळे फरशी पुसताना नेहमी पावसाळ्यात तरी नेहमी थोडेसे डेटॉल वापरायचे म्हणजे अजिबात माशाही जास्त फरशींवरती घोंगवत नाहीत. त्यानंतर कुबट वास आपल्या घरामध्ये नाही म्हटलं तरी येतोच, तर त्यासाठी मी अशा प्रकारचा मिरॅकलचा एक दिवा घेतलेला आहे व त्यामध्ये आतमध्ये एक दिवा लावलेला आहे. वरती थोडेसे पाणी टाकून यामध्ये कम्फर्ट टाकणार आहे. तुम्हाला कम्फर्ट नसेल टाकायचे, तुमच्या आवडीचा कोणताही तुम्हाला जो वास आवडेल तो यामध्ये टाकायचा, म्हणजे त्याचा वास हा मंद असा घरामध्ये येतो. नक्की हा उपाय करून पहा. त्यानंतरनी चौथी टिप, तर आपल्या कपाटामध्ये कुबट वास येतो तर इथे मी औषधाची झाकण घेतलेलं आहे. तुमचं तुम्ही कोणत्याही ते झाकण घ्या किंवा मग डबा घेतला तरी चालेल. कापसावरती कम्फर्ट टाकलेला आहे. मला पर्सनली कम्फर्टचा वास खूप आवडतो तर मी यासाठी कम्फर्ट घेतलेला आहे. तुम्हाला जे लिक्विड आवडेल मग तुम्ही ते सेंटही वापरू शकता किंवा मग परफ्यूमही वापरू शकता. तर अशा प्रकारे हे ही आपण जे वेस्टेज टोपणे फेकून देणार आहोत तर त्याचा मी उपयोग केलेला आहे. तुम्ही क कपाटामध्ये, किचन ट्रॉलीमध्ये किंवा मग आपले जे शू रॅक असतात त्यामध्येही तुम्ही हे टोपण ठेवा. वर वरती मी इथे लवंगा टाकलेल्या आहेत, नाही टाकल्या तरी चालेल. तर हे असेच ठेवले तर छान असा आपल्या कपड्यांचाही वास येतो. त्यानंतर म मच्छर व चिलटे कशावरती होतात तर आपण जे फळे आणलेले हो असतात पावसाळ्यामध्ये तर ती अशा प्रकारे उघडी न ठेवता छान अशी झा कवर करून ठेवायची. तर झाकून नाही ठेवली तर त्यावरती नक्कीच चिलटे घोंगावतात व पावसाळ्यामध्ये हा त्रास खूप जास्त असा दिसून येतो. तर नक्कीच आपल्या फळांवरती अशा प्रकारे झाकण ठेवून द्यायचं. त्यानंतर आपण जे कपड्यांचे लिक्विड वापरणार आहे तर आपल्या कपड्यांना किती झालं तरी कुबट वास येतो, तर ते घालवण्यासाठी आपण कम्फर्ट वापरतो. तर मी एक आयडिया केलेली आहे, त्या लिक्विडमध्येच कम्फर्ट मिसळलेला आहे, म्हणजे एकत्रित आपले दोन कामे होतात, म्हणजे आपला वेळ वाचतो व पैसेही वाचतात. तर पहा अशा प्रकारे मी मशीनच्याच लिक्विडमध्ये हे कम्फर्ट लिक्विड ॲड केलेलं आहे, म्हणजे आपल्याला एकत्रित असं वापरता येतो व आपल्या कपड्याला छान असा मंद व छान असा वास येतो. नक्की ही ट्रिक वापरून पहा, यामुळे आपल्या कपड्याचा छान असा मस्त असा वास येतो. तर ही ट्रिक आवडली की नाही ते मला नक्की कमेंट करून सांगा.
तर चिलटे घालवण्यासाठी हे ते मी भांड्यामध्ये लोखंडी तव्यामध्ये हे तमालपत्र असे पाच ते सहा बारीक कट करून घेतलेले आहेत व त्यावरती तीन लवंगा टाकून थोडंसं दोन कापूर टाकून घेतलेले आहेत. तर हे ते कापूर आपल्याला जाळून घ्यायचं आहे व हे तमालपत्र हे जाळायचं आहे. याचा धूर आपल्याला करायचा आहे. या धुरामुळे आपल्या घरातील जे चिलटे आलेले असतात व मा मच्छरही जातात. तर नक्कीच अशा प्रकारचा एक धूर आपल्याला करून पूर्ण घरामध्ये व जिथे जास्त चिलटे आहेत तिथे जास्त प्रमाणात फिरवायचं आहे, म्हणजे आपलं सर्व चिलटे यामुळे निघून जातात. तर आपल्या किचन ओट्यावरती चिलटे फिरतात, तर त्यासाठी इथे पाण्यामध्ये मी मीठ घेतलेले आहे व एक चमचा मीठ व एक चमचा सोडा घेतलेला आहे, आपला बेकिंग सोडा आहे. त्यानंतर यामध्ये डिशवॉश जेल घेतलेला आहे व एक लिंबू खराब झालेलं होतं तर फेकून द्यायचं होतं तर ते यामध्ये वापरलेले आहे. लिंबू नसेल तर तुम्ही ते विनेगरही वापरू शकता. तर पहा अशा प्रकारे हे केलेलं आहे व हे चांगले सर्व मिक्स करून घ्यायचे. मिक्स झाल्यानंतर यामध्ये थोडंसं डेटॉल टाकायचं. आपल्या किचन ओट्यावरती आपण किती स्वच्छ केलं तरी त्यावरती माशा घोंघावतात तर किंवा मग चिलटे घोंघावतात, तर त्यासाठी ते थोडंसं डेटॉल व हे लिक्विड आपण किचन ओटा पुसल्यानंतर पुसायचा, त्यामुळे आपल्या किचनवर चिलटे होत नाहीत.